नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S R P F Amravati गट क्रमांक नऊ जी केचे प्रश्न एकावन्नपासून विचारण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एकावन्नवा, नीती आयोगाचे सध्याचे सी ई ओ मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहे? तर योग्य पर्याय आहे ऑप्शन क्रमांक बी श्री बी व्ही आर सुब्रमण्यम. पुढचा प्रश्न, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नऊ जानेवारी. पुढचा प्रश्न, पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने नुकतेच दिलेले फलोत्पादन दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्यास सर्वोत्तम क्रमांक मिळाला? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नागालँड. पुढचा प्रश्न, खेळाडू मनु भाकर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नेमबाज. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ए न्यूयॉर्क शहर, यू एस ए. पुढचा पुढचा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आसाम. पुढचा प्रश्न, प्रज्वलित मने हे पुस्तक कोणी लिहिले? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A doctor A P J Abdul Kalam. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कार्बन डायऑक्साईड. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या विम्बल्डन टेनिस चॅम्पियनशिपचा विजेता कोण आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कार्लोस अल्काराझ. पुढचा प्रश्न, जगातील सर्वोच्च वेधशाळा अटाकामा वेधशाळा नुकतेच उद्घाटन करण्यात आलेले वेधशाळा कोणत्या देशात आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चिली. पुढचा प्रश्न, निळी क्रांती मुख्यत्वे कोणत्या उत्पादनाचे उत्पादन वाढविण्यावर लक्ष केंद्रित करते? तर योग्य उत्तर आहे डी. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. पुढील प्रश्न, तरंग शक्ती दोन हजार चोवीस हा आंतरराष्ट्रीय हवाई सराव कोणत्या देशाने आयोजित केला आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी भारत. पुढचा प्रश्न, नुकतेच निधन झालेले अंशुमन गायकवाड कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ए क्रिकेट. पुढचा प्रश्न, इंद्रावती कोणत्या नदीची उपनदी आहे? तर योग्य उत्तर आहे ए गोदावरी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारताची महिला फायटर पायलट नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अरुंधती रॉय. पुढील प्रश्न, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात खालीलपैकी कोणत्या चळवळीची सुरुवात दांडी यात्रेने झाली? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सविनय कायदेभंग चळवळ. पुढचा प्रश्न, सायबर विश्वात डब्ल्यू डब्ल्यू म्हणजे रिकामी जागा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी.
पुढचा प्रश्न, संगणकाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील मूत्रपिंडाचे मुख्य कार्य काय आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रक्त गाळणे आणि कचरा गाळून टाकणे. पुढचा प्रश्न, वनस्पती प्रकाश ऊर्जेत रासायनिक ऊर्जेमध्ये रूपांतर करण्याची प्रक्रिया कोणती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रकाश संश्लेषण. पुढचा प्रश्न, नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्था येथे आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पटियाला. पुढचा प्रश्न, मिझोराम राज्याची राजधानी कोणती आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न, कान्हेरी लेणी कोणत्या ठिकाणी आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मुंबई. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते केंद्रीय सशस्त्र पोलीस दल नाही? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राज्य राखीव पोलीस बल S R P F.